मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे उज्जैनमध्ये वैदिक घड्याळ खुले का ठेवले आहे, काय ते बघूया. आपण याला विक्रमादित्य वैदिक घड्याळ असे म्हटले पाहिजे, कारण याचा विकास व अधिकृत स्वीकार विक्रमादित्य काळातच झाला होता. हे सूर्योदय व सूर्यास्त यावर काम करते. याचा शोध व रचना पुराण काळात झाली होती. भारत मुळातच संस्कृतीच्या दृष्टीने जगात सर्वात आधुनिक बुद्धिजीवी व आविष्काराचा देश आहे. पुढे बघूया मित्रांनो, जिथे महाकालचा निवास आहे त्या उज्जैनमधील वैदिक घड्याळ एक मार्च पासून खुले ठेवले आहे. हे असे घड्याळ आहे ज्यावर जगभरातून संशोधन होत आहे. जिथे महाकालचा निवास आहे त्या उज्जैनमधील वैदिक घड्याळ एक मार्च पासून खुले ठेवले आहे. हे असे घड्याळ आहे ज्यावर जगभरातून संशोधन होत आहे. तर भारतातील ऋषीमुनींनी कित्येक वर्षाआधी घटिका, पळे, सूर्योदय, सूर्यास्त, पंचांग, काल, चौघडिया, नक्षत्र, मुहूर्त आणि दिशा याची स्थिती आणि गणित यासह बुद्धी प्रतिभा आणि भारतीय विज्ञान वापरून जे वैदिक घड्याळ तयार केले होते त्याची जगाला अजून कल्पना नाही. Very good. इतकेच नव्हे तर त्यांना हा भ्रम आहे की सध्या जगभर ज्या वेळेचा उपयोग होत आहे ती ग्रीनविच वेळ आणि त्याच्या आधारे चालणारे घड्याळच बरोबर आहे. त्यांना सांगू इच्छितो की भारतामध्ये शोधलेली कालगणनेची ही पद्धत व हे घड्याळ कोणत्याही कालगणना पद्धतीपेक्षा सरस, आधुनिक आणि अचूक आहे. म्हणूनच आज जगभरात भारतीय कालगणना पद्धतीविषयी अधिक जाणून घेण्याची जिज्ञासा सुरू झाली आहे. एक वेळ होती जेव्हा जगभरातील वेळेचे संचलन इथूनच उज्जैनमधून होत होते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर उज्जैन कालगणनेसाठी मध्य म्हणून ओळखले जायचे. पण हे घड्याळ आत्ताच का व पुन्हा एकदा उज्जैनमध्ये का, हे जाणण्यासाठी आपल्याला थोडे मागे जावे लागेल. उज्जैन हिंदू लोकांच्या सात पुरीपैकी एक पुरी आहे. हा तर ज्योतिष गणनेनुसार उज्जैन भारताचा केंद्रबिंदू आहे. हे असे शहर आहे जिथे विक्रमादित्य राजाने राज्य केले.
इथेच भारतीय कालगणना विक्रम संवत सुरू झाली. तसेच उज्जैन हे शहर पृथ्वीच्या कर्कवृत्तावर वसलेले आहे. यावरूनही सिद्ध होते की येथील वैदिक घड्याळाद्वारे भारतीय संस्कृतीनुसार कालगणनेची पद्धत सर्व जगाला माहिती करून दिली. केवळ हा वैदिक घड्याळ भारतास विश्वगुरू का मानतात हे समजण्यास पुरेसे आहे. आपल्या ऋषीमुनींचे ज्ञान आजच्या आधुनिक जगाच्या विज्ञानापेक्षा कितीतरी अधिक पटीने उच्च कोटीचे आहे. त्यांनी हे जाणले की उज्जैन हे शहर भारताच्या केंद्रस्थानी आहे. इतकेच नव्हे तर कर्करेषेच्या मध्यमावर आहे, म्हणून सूर्योदय व सूर्यास्ताविषयी अचूक अंदाज जितका उज्जैन येथून मिळतो तितका कोठूनच मिळत नाही. म्हणूनच विक्रमादित्याने उज्जैन येथील वैदिक घड्याळास मान्यता दिली. Very good. आपला कदाचित यावर विश्वास बसणार नाही, पण तीनशे ते चारशे वर्षापूर्वी उज्जैन येथूनच जगातील स्टँडर्ड टाइम निर्धारित होत होता. देशाची प्रसिद्ध वेधशाळा जीवजी वेधशाळा ही राजा जयसिंग द्वितीय द्वारा सतराशे एकोणतीस मध्ये उज्जैनमध्ये स्थापित केली. यावेळी एक पाहण्यासाठी एक सूर्य घड्याळ बनवण्यात आले. त्याच्या आधारे फक्त उज्जैनचीच नव्हे तर जगाची कालगणना केली जात होती. ग्रीनविच मीन टाइम म्हणजे इंग्लंडमधील ग्रीनविच या गावातील मीन टाइम हे स्टँडर्ड टाइम म्हणून जगभरात स्वीकारले गेले, म्हणून ते नाव दिले व त्यावरून जगातील इतर देशांची वेळ ठरवण्यात आली, जे आधी उज्जैन होते. आता जगभरात जी एम टीचे अनुकरण केले जाते. रात्री बारा वाजता जरी सूर्य उगवला नाही तरी दिवस बदलला जातो, परंतु वैदिक घड्याळ सूर्योदय व सूर्यास्त यावर चालते. यात सूर्योदय आणि सूर्यास्त नव्हे तर इतरही गोष्टी जसे मुहूर्तकाल, राहुकाल, नक्षत्राची जागा दाखवते. Very good. वैदिक घड्याळाजवळच जी एम टीचे घड्याळही ठेवलेले आहे, ज्यावरून आपण दोन्ही वेळा पाहू शकतो. जगातील कोणतेही घड्याळ आपल्याला सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण केव्हा व कुठे होईल ते दाखवते.
त्याआधी आपले पंचांग ह्या गोष्टीची पूर्ण माहिती वर्षाच्या सुरुवातीस देते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.